एका छोट्या गावात विजय नावाचा माणूस राहत असे. विजयला खूप अहंकार होता. तो स्वतःला सर्वात हुशार, सामर्थ्यवान आणि भाग्यवान समजत असे. त्याची पत्नी अनुष्का गावातली सर्वात सुंदर स्त्री होती. तिच्या सौंदर्यावर विजयला खूप गर्व होता. मात्र त्यांचं प्रेम तिला दिसण्यासाठी नव्हतं, ते फक्त त्याच्या अहंकाराचा भाग होता. विजयच्या अहंकारामुळे तो कधीच कुणासोबत जुळवून घेत नसे. तो इतरांना कमी लेखत असे, कारण त्याला वाटे की त्याची पत्नीच सर्वात सुंदर आहे, म्हणजेच तो सर्वश्रेष्ठ आहे. अनुष्काला मात्र त्याच्या या स्वभावामुळे रोज दुखावलं जायचं. तिचं प्रेम निरागस होतं, पण विजयच्या स्वभावामुळे तिला ते सतत दडपून टाकावं लागत होतं. एक दिवस विजय एका मोठ्या अपघाताला सामोरा गेला. त्याच्या डोक्याला जबरदस्त इजा झाली आणि दुर्दैवाने त्याचे दोन्ही डोळे गेले. आता विजय आंधळा झाला होता. त्याच्या जगाला काळोखाने व्यापून टाकलं होतं. लोक अजूनही अनुष्काच्या सौंदर्याची प्रशंसा करत, परंतु विजयला आता ते पाहण्याची क्षमता नव्हती. काही जण चिडवून म्हणायचे, तुझी बायको किती सुंदर आहे, पण काय उपयोग, तू तिला पाहू शकत नाहीस. अशा टोमण्यांनी विजय अधिकच रागावलेला आणि हतबल होत गेला. या बदललेल्या परिस्थितीत अनुष्का विजयची काळजी घेत होती. ती त्याला सगळ्या गोष्टी मदतीने शिकवत होती, खाणं, चालणं आणि स्वतःचं छोटंसं काम करणं. पण विजयचा स्वभाव मात्र बदलत नव्हता. तो अजूनही अनुष्काला कमी लेखत असे, तिला कधीच मान देत नसे. एक दिवस अनुष्का तिच्या आयुष्याबद्दल विचार करत बसली. तिने खूप सहन केलं होतं, पण विजय कधीच तिचं महत्त्व समजू शकला नाही. शेवटी तिने एक मोठा निर्णय घेतला. तिने विजयसाठी व्हॉइस रेकॉर्डरमध्ये एक संदेश रेकॉर्ड करून ठेवला. ती म्हणाली, विजय, मी तुला खूप प्रेमाने सांभाळलं, पण तुला माझं अस्तित्व कधीच महत्त्वाचं वाटलं नाही. मी तुझी काळजी घेत राहिले, पण तू कधीही माझ्या भावना ओळखल्या नाहीस. आता मी स्वतःसाठी जगणार आहे. मी तुझ्यासाठी नव्हे तर माझ्या स्वप्नांसाठी हा निर्णय घेत आहे. मी दुसऱ्या एका पुरुषासोबत पळून जात आहे, ज्याचं माझ्या मनावर खरं प्रेम आहे, ना की फक्त शरीरावर. ही कथा सांगते की बाह्य सौंदर्य फक्त वरचवर असतं, खरं सौंदर्य माणसाच्या अंतःकरणात असतं. अहंकाराने नाती मोडतात आणि प्रेम, आदर आणि कृतज्ञता या नात्यांना मजबूत करतात. मित्रांनो, कशी वाटली ही कहाणी? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.